महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ म्हणजे एसटीचा 77वा वर्धापन दिन आज तेल्हारा आगारामध्ये मोठ्या उत्साहात संपन्न करण्यात आला. 1 जून 1948 रोजी तेव्हाचे अहमदनगर ते पुणे पहिली प्रवासी वाहतुकीची एसटी बस राज्यामध्ये सुरू करण्यात आली. यावेळेला महाराष्ट्र राज्याची निर्मिती देखील झाली नव्हती. महाराष्ट्र राज्याची निर्मिती 1 मे 1960 रोजी झाली. स्वातंत्र्यानंतर खऱ्या अर्थाने सर्वसामान्याची रक्तवाहिनी एसटी 1948 पासून आजपर्यंत सर्वसामान्य कष्टकरी गोरगरीब प्रवाशांची अहोरात्र ऊन वारा पावसाची तमा न बाळगता सेवा करत आहे. म्हणजेच सर्वसामान्याची दळणवळणाचे मुख्य साधन असलेली एसटी बसचा 77वा वाढदिवस रापम तेल्हारा बस स्थानक येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी श्री मिथुन शर्मा, आगार प्रमुख, बस स्थानक प्रमुख श्री खंडेराव सर, वाहतूक नियंत्रक श्री काकड साहेब, देशमुख एक्सप्रेस न्यूजचे संपादक श्री गुलाम मोतेबर देशमुख तसेच रापम कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आगार प्रमुख यांच्या हस्ते तेल्हारा बस स्थानकावरील प्रवाशांचे पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. तसेच सर्व प्रवाशांना साखर पेढे वाटण्यात आले. वर्धापन दिनाचे औचित्य साधून तेल्हारा बस स्थानकाला आकर्षक रंगोटी करून साजरा करण्यात आला. यावेळी एसटी विषय व प्रवाशांच्या विषयी मौलिक मार्गदर्शन श्री आगार व्यवस्थापक साहेब यांनी मार्गदर्शन केले.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.